Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला, एसी व फ्रीज चोरी करणारा आरोपी जेरबंद, अकोट फाईल येथून मुद्देमाल जप्त. अकोला नागपुरी जीन परिसरातील गोडाऊनमधून चोरीस गेलेल्या एसी आणि फ्रीजसह अन्य इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या चोरी प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात तक्रार दाखल करण्यात आली होती. सिटी कोतवाली पोलिसांनी तातडीने तपास करून आरोपीला मुद्देमालासह अकोट फाईल परिसरातून अटक केली. घटनाक्रम: अग्रवाल इलेक्ट्रॉनिक दुकानाचे मालक यश संजय अग्रवाल, राहणार राधेनगर, अकोला यांनी त्यांच्या नागपुरी जीन परिसरातील गोडाऊनमध्ये 26 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता पाहणी केली असता काही वस्तू कमी असल्याचे त्यांच्या लक्षात आले. स्टॉक लिस्टची तपासणी केल्यानंतर LG कंपनीचे 1.5 टन 3 स्टार ड्युअल इन्व्हर्टर AC 6 नग, किंमत प्रत्येकी 45,000 रुपये, 1.5 ton 5 star dual inverter AC 1 नग, किंमत 55,000 रुपये, LG fridge 201 litre 25,000 रुपये, LG fridge 185 litre 20,000 रुपये असा एकूण 3,70,000 रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेल्याचे स्पष्ट झाले. त्यांनी तातडीने सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलीस तपास आणि अटक. सिटी कोतवाली पोलिसांनी अ क्रमांक 80/2025 कलम 305 अ BNS अन्वये गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. तपासादरम्यान घटनास्थळी CCTV फुटेजची तपासणी करण्यात आली. ठाणेदार सुनील वायदंडे आणि DB पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे आरोपी मोहम्मद रफिक मोहम्मद युसुफ, वय 23, राहणार भारतनगर, अकोट फाईल, अकोला याचा शोध घेण्यात आला. संशयिताला ताब्यात घेतल्यानंतर चौकशी दरम्यान सुरुवातीला टाळाटाळ केली, मात्र पोलिसांनी विश्वासात घेतल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. मुद्देमाल हस्तगत. आरोपीकडून चोरीस गेलेला संपूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलिसांनी 28 मार्च 2025 रोजी आरोपीला अटक करून गुन्हा उघडकीस आणला. सदर कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुनील वायदंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार आणि DB पथकातील अंमलदार police head constable Ashwin Shirsat, Ajay Bhatkar, Khwaja Shaikh, Kishor Yeul, police constable Nilesh Bunde, Shailesh Ghuge यांनी केली. गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Ashwin Shirsat करीत आहेत. Maharashtra Kranti न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
काल सिटी कोतवाली ठाण्यामध्ये अग्रवाल एंटरप्राइजेस यांनी ठाण्यातून तक्रार दिलेली आहे. त्यांचे गोडाऊन कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आहे. त्या गोडाऊनमधून दोन LG fridge आणि 7 LGचे AC असे एकूण 3,70,000 रुपयाचा माल चोरी झाल्याबाबत त्यांनी तक्रार दिलेली आहे. तक्रारीच्या अनुषंगाने तक्रार प्राप्त झाल्यानंतर गुन्हा दाखल केला ताबडतोब. त्या अनुषंगाने DB पथक अश्विन शिरसाट व त्यांचे पथक यांनी तपासाचे सूत्रे हलवले. त्या अनुषंगाने त्यांनी माहिती काढून आरोपीचा कसोशीने शोध घेतला.
रात्री त्याला अटक करण्यात आलेली आहे. विचारपूस करता त्याच्याकडून काही मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आज सकाळपर्यंत त्याकडून सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. आरोपीला कोर्टात हजर केले. आरोपीला हजर केल्यानंतर आरोपीने त्याला 2 दिवसाचा PCR मंजूर केलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास अश्विन शिरसाट करत आहेत. पुढील तपास.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.